यावेळची राज्यातली विधान परिषद निवडणूक ही आगामी विधानसभेची लिटमस टेस्ट आहे असं समजलं जात होतं. लोकसभेच्या निवडणुकीनंतर हुरूप वाढलेली महाविकास आघाडी आणि प्रत्येक पाऊल सावधानतेने टाकणारी महायुती यांच्यातली ही थेट लढत होती. अकरा सदस्यांच्या जागांसाठी जेव्हा बारा उमेदवार उभे राहिले तेव्हाच ही निवडणूक चुरशीची होणार असं म्हटलं गेलं. या निवडणुकीमध्ये महायुतीचे सगळेच्या सगळे म्हणजे नऊ उमेदवार निवडून आले. पण सगळ्यात जास्त चर्चा झाली आणि जिव्हारी लागला तो शेकापचे नेते jayant patil यांचा पराभव. रायगड, अलिबाग तसंच मावळ मतदारसंघात वर्चस्व असलेले jayant patil सलग चार वेळा विधान परिषदेवर निवडून गेले होते. मात्र पाचव्यांदा विधान परिषदेवर निवडून जाण्याचं त्यांचं स्वप्न भंगलं. राज्यातली शेतकरी कामगार पक्षाची ताकद संपली आहे का असं वाटत असतानाच jayant patil मात्र विधानसभेत संख्याबळ नसतानाही विधान परिषदेवर निवडून येण्याची किमया करून दाखवत होते. jayant patil हे राज्यातले एक महत्त्वाचे नेते आहेत. रायगड जिल्ह्यात त्यांना आणि शेतकरी कामगार पक्षालाही मानणारा मोठा वर्ग अजूनही आहे. त्यांची ताकदही या जिल्ह्यात भरपूर आहे आणि त्यामुळेच अगदी बड्या बड्या नेत्यांपासून ते फिल्मस्टार्सही त्यांना वचकून असतात. या निवडणुकीत jayant patil हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पुरस्कृत उमेदवार म्हणून उभे होते. jayant patil हे निवडून येणं शक्य होतं, पण uddhav thackeray यांनी मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली आणि या निवडणुकीचं संपूर्ण चित्रच पालटलं. राज्यात अजित पवार गटाचे एकमेव उमेदवार सुनील तटकरे हे लोकसभा निवडणुकीत रायगडमधून निवडून आले. या भागात जयंत पाटलांची ताकद मोठी आहे आणि लोकसभेमध्ये इथली मतं शिवसेनेकडे जाण्याऐवजी jayant patil यांनी ती अजित पवार गटाकडे वळवली आणि त्यामुळेच तटकरे विजयी झाले अशी जोरदार चर्चा होती. तटकरे यांना जयंत पाटलांनी मदत केल्यामुळेच लोकसभेतला त्यांचा विजय शक्य झाल्याचं बोललं जातं आणि त्यामुळेच uddhav thackeray गटानं आपल्या पराभवाचा हा वचपा काढला का असा सवाल विचारला जातोय. रायगड आणि मावळ मतदारसंघात लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार पराभूत झाले, त्यामुळे त्याला उत्तर देण्यासाठी बिनविरोध निवडणूक होत असतानाही उद्धव ठाकरेंनी नार्वेकरांना उमेदवारी दिली. महाविकास आघाडीचे तीन उमेदवार निवडून येणं शक्य नाही हे माहिती असतानाही uddhav thackeray यांनी जाणीवपूर्वक मिलिंद नार्वेकर यांना उमेदवारी दिली असं देखील बोललं जात आहे. महाविकास आघाडीची मतं फुटली, उद्धव ठाकरेंनी जाणून बुजून हा डाव खेळला आणि jayant patil यांना पराभवाचा धक्का दिला अशी ही चर्चा आहे. तर दुसरीकडे जयंत पाटलांचा पराभव ठरवून केला गेलाय अशी टीका भाजप नेते आशिष शेलार यांनी केली आहे. याबद्दल एक्स या सोशल मीडियावर त्यांनी थेट पोस्टही टाकली आहे.
उद्धव ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत स्वाभिमानीच्या राजू शेट्टींना मदत केली नाही. मुंबई शिक्षक मतदारसंघात शिक्षक भारतीचे कपिल पाटील यांचाही पराभव केला आणि आता विधान परिषद निवडणुकीत शेकापचे jayant patil यांचा उबाठानं ठरवून पराभव केला. सोबत असलेल्या छोट्या पक्षांना संपवण्याचं काम कोण करतंय, महाराष्ट्र पाहतोय, असं शेलार म्हणाले. तर कपिल पाटील यांनी या निकालानंतर केलेलं ट्विटही चांगलं चर्चेत आलंय. इंडिया आघाडीत आपण सोबत राहिलो, संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी त्यांना मतदान केलं. इंडिया आघाडीतल्या प्रमुख पक्षांची तक्रार होती की भाजपनं त्यांचे पक्ष चोरले, पळवले, पण इंडिया आघाडीतल्या छोट्या पक्षांशी मोठे पक्ष कसे वागले, भाजपसारखेच, असं कपिल पाटील म्हणाले. आणि त्यावर संजय राऊत यांनी हे चुकीचं आहे असं म्हणत आघाडीत कोणतेही घटक, लहान घटक पक्ष नाराज नाहीत, आमची सगळी मतं आम्हाला मिळाली, गणित जमलं असतं तर जयंत पाटीलही निवडून आले असते, अशी प्रतिक्रिया दिली आहे. jayant patil यांच्यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले, शरद पवार गटाची मतं मिळाली, आमची दुसऱ्या पसंतीची मतंही मिळाली, पण गणित जमलं नाही म्हणून jayant patil यांचा पराभव झाला. रायगड जिल्ह्यात लोकसभेसाठी शेकापनं महाविकास आघाडीसाठीच काम केलं होतं, त्यामुळे पराभवाचा वचपा काढण्याचा प्रश्नच नाही, असं संजय राऊत म्हणाले. एकेकाळी राज्याच्या राजकारणात शेतकरी कामगार पक्षाची ताकद भरपूर होती. गणपतराव देशमुख, शंकरराव मोरे, एन डी पाटील, यशवंतराव मोहिते असे दिग्गज नेते शेकापनं राज्याला दिले. त्यानंतर पेण, अलिबाग, रायगड, मावळ या संपूर्ण पट्ट्यात jayant patil यांनी आपलं आणि शेकापचं वर्चस्व टिकवून ठेवलं. शेकापची ताकद नसतानाही त्यावेळेस jayant patil हे इतर पक्षांच्या सहकार्यामुळेच विधान परिषदेवर निवडून जात होते. विधान परिषद निवडणुकीत जयंत पाटलांना दिलेल्या या पराभवाच्या धक्क्याचा राज्याच्या राजकारणावर आणि विशेषतः येणाऱ्या विधानसभेच्या निकालांवर काय परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. jayant patil यांनी आता विधानसभेसाठी उभं राहावं असा आग्रह त्यांना त्यांच्या मतदारसंघातून होतोय. जर jayant patil विधानसभेसाठी उभे राहिले तर महाविकास आघाडी त्यांना मदत करेल की त्यांच्या पाठीत असाच खंजीर खुपसेल, असा सवाल आता शेकापचे समर्थक विचारतायत.